प्रत्येकाने मतदान करून मतदानाचा टक्का वाढवा, अभिजित सावंत. कणकवली तालुक्यातील वरवडे फणसवाडी केंद्रावर ॲडव्होकेट अभिजित सावंत यांनी पहिला मतदानाचा हक्क बजावला. लोकशाहीने दिलेला हा हक्क बजावत निवडणूक प्रक्रियेत सहभागी होऊन मतदानाचा टक्का वाढवावा असं आवाहन त्यांनी यानिमित्तानं अन्य मतदारांना केलं. मतदान करणं हे प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य असून ते प्रत्येकानं पार पाडलंच पाहिजे, असंही ते यावेळी म्हणाले.
वरवडे येथून ॲडव्होकेट अभिजित सावंत यांनी मतदानाचा हक्क बजावला आहे.
नमस्कार, मी ॲडव्होकेट अभिजित सावंत. आज सकाळी सात वाजता मी कणकवली वरवडे फणसवाडी येथील बूथ क्रमांक दोनशे अडुसष्ट या याच्या केंद्रावरती अ, सकाळी सात वाजता येऊन पहिला मतदानाचा हक्क बजावलेला आहे. यासाठी की सर्व नागरिकांनी, महाराष्ट्रातील सर्व नागरिकांनी ज्याने त्याने आपल्या मतदानाचा हक्क बज बजावून लोकशाहीचा स्तंभ जा लोकांमध्ये जनजागृती व्हावी, मतदारसंघामध्ये प्रत्येकाने मतदान करून आपला हक्क गाजवावा. मतदारसंघामध्ये प्रत्येक जो सजग नागरिक आहे त्याने प्रत्येकाने आपल्या मतदानाचा हक्क बजावून आपल्या मतदानामध्ये त्याने वाढ व्हावी आणि मतदानाचा टक्का वाढून प्र महाराष्ट्रामध्ये एक अ, लोकशाही सरकार अस्तित्वात यावे यासाठी प्रत्येकाने मतदान करावे.